शिरदवाड ग्रामपंचायत अध्यक्षपदी भाजपाच्या दिक्षिता कांबळे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे विजय रोहिदास यांची बिनविरोध निवड. निपाणी तालुक्यातील शिरदवाड ग्रामपंचायतीच्या झालेल्या अध्यक्ष उपाध्यक्ष निवडणुकीत भाजपाच्या दिक्षिता अमर कांबळे तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे विजय रमेश रोहिदास यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक अधिकारी म्हणून विजयलक्ष्मी बाळे होसूर, सहाय्यक निर्देशक निपाणी नगरपंचायत यांनी काम पाहिलं.
यावेळी त्यांच्या समर्थकांनी फटाके व गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केला. ग्रामपंचायत अध्यक्ष जयश्री पाटील व उपाध्यक्ष शीतल लडगे यांचा निर्धारित कार्यकाल संपल्याने निवडीचा कार्यक्रम लागला होता. अध्यक्ष उपाध्यक्ष पदाची निवड बिनविरोध केली. यावेळी नूतन व मावळते अध्यक्ष उपाध्यक्ष यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी अध्यक्ष सुरेश खोत, संजय पाटील, माजी उपाध्यक्ष शीतल लडगे, बाळाबाई पुजारी, यास्मिन चाऊस, कुमार पाटील, अशोक पाटील, गोटू पाटील, तलाटी SM Nemannavar, Ramgonda Patil, Vishwas Nalawade, Jafar Mujawar, Narayan Hirve, Amar Kamble, Subhash Patil, Gundurao Patil, Sheetal Patil, Mahavir Ladge, Anil Pujari, Anil Patil, Javed Mujawar, Suresh Badode, Sanjay Rohidas, Suresh Rohidas, Sachin Padlihale, नागरिक, ग्रामस्थ, भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. आभार विकास अधिकारी नागराज शिंदे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.